नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे सगळे बरे आहेत का? हो का, काय चाललंय आता? मी आलते इथे शेडमध्ये, म्हणलं बघा आता काय चाललंय ती. पाऊस झाला ना रात्री जास्त, ते मग काय आता इकडं रात्री लय पाऊस झालाय, सगळं गवत आणि हे आलंय सगळं इथं. इकडं सगळं गवत आणि आलंय.
दिला का तांब्याने?
खाल्लं नाही काय त्याचं?
हं? मला माहिती नाही, हे पण हे दिलं तर.
जावा रात्री कधी.
काय करते ग?
भांडी घासते.
हं.
मोठ्याने बोलला सुट्टी का मला?
पाऊस येतोय तरी घासते बाई भांडी.
थोडा थोडा घेतोय.
हां हां, आज पुन्हा रविवार आहे ना, त्यामुळे मग भांडी चालल्यात घासते.
त्याला म्हणायचं रविवारच्या सुट्टी.
या इकडं काही चाललंय तर काय जेवण चाललंय बाई.
हा, या जेवायला. आता काय झालंय, 7:30 वाजलेत. आईने स्वयंपाक बनवला आणि गेली भिगवणला बाजारला. आणि बायडी बनवली मी स्वयंपाक. मला जायचं तिकडं माझ्या गावला, रोहित पवाराचं भाडे आहे. त्यामुळे थोडंसं म्हणलं काहीतरी खावं. आणि कसं होतं, थोडंसं खाल्यावर जरा फरक पडतो थोडासा, आहे का नाही? मग परत भेटते नाही भेटते.
हम्म.
नाही या सगळीजण जेवायला मग का. आता जाणार आहे मी तिकडे. आज रोहित पवारचा कार्यक्रम आहे रक्षाबंधनचा, त्याच्यामुळं. तुझं काय करते? तू काय करते या?
काय नाही.
हं?
काय नाही.
चहा पिली का तू?
नाही पेले.
बर बर. मम्मी कुठे गेली बरोबर?
काय तर हरभरा घातल्यात वाळायला, आजीने घातल्यात.
देवपूजा चालू आहे, जाऊ क्या? काय करते बघा.
आज कुठं मुहूर्त लागला. हे काय तर मम्मीची देवपूजा चालली आहे.
काही तर आमच्या घरी कोणची देवी ग?
काळूबाईचं.
काळूबाईची देवी इथं आणि इथं ही या दत्त महाराज आहेत आणि बाहेर तुळशी आहे इकडं.
हे दत्त महाराज. तिथे बैल जोडून.
सगळं आजीने ठेवल्यात देवन तीन. इथं काय सगळं फोटो हे ठेवल्यात
काय ना, आपलं सकाळचं उठलं की नुसतं पाया पडायचं देवाच्या आपलं, मग तिथनं सुरुवात करायची.
इकडं. इथं आहे.
तुळशीला पाणी घालून इथवर बी यायला होत नाही, पण फक्त आपल्या तुळशीला पाणी घालत असतं सकाळ सकाळ आणि सूर्यनारायणाला पाणी घालायचं आणि मग सुरुवात करायची कामाला.
ह्यात ज्वारी ठेवली सगळी भरून. तेव्हा तिकडं तुळशी या, तुळशी तिकडं. इकडं काही झाडं नाही ते इकडं काही उडीत आहे सगळा. इथं आलाय बरं का, शेंगा आल्यात त्याला. दिसत का काळ्या काळ्या शेंगा?
नुसतं बोला नाही ते दमाने बोल.
शेंगा हे आल्या तर तेव्हा तिकडं पण एक उडीदच या, अख्खं उडीदच आहे तिथून तिथून. तिकडं आहे कांदा आहे काकांचा. इकडं मग सीताफळीची झाड आहेत हो का. इथं सगळी रांगेवारच झाड आहेत इथं. एवढी आता येईल काढाय 2-4 दिवसात, पण पाऊस चालू आहे त्याच्यामुळं नाही काढला. इकडं मग सीताफळीचे सगळ्या काय सीताफळ आल्यात केला पण बघा किती सीताफळ आल्यात. सगळे सीताफळ आल्यात आता पिकत्याल, पण अजून कच्चीच आहेत. कुठे गेलो इथं वरती सगळे आल्यात. तिकडं बी ही उंबरीचं झाड आहे का ती का हे उंबरीचं झाड आहे. तसं दत्त महाराजांच्या उंबरीचं झाड आहे या. आणि इकडं सगळे सीताफळीत लावल्यात. काय इथं पण आहे सगळे सीताफळच आल्यात त्याला आता.
आणि अशी बोल.
काय इथं पण आहे सीताफळाचे सगळे. काय झालं का मग जेवण?
जेवण झालं. चला जेवण झालं आता मस्त पैकी. सगळ्यांना नमस्कार, सगळेजण जेवाया. जेवण झाल्यावर आता जायचं. आज आज साक्षीने व्हिडिओ काढलाय आमच्या. हा आता रोज साक्षी व्हिडिओ काढणार आहे आमची.
नाही नाही
तिला आता कामच दिलं एक, तिला दुसरं काम नाही जमत जास्त.
नाही नाही
तिला एक रोज व्हिडिओ काढायचा आणि शाळेत जायचं.
नाही नाही काढणार.
आणि ठेवा.
ते असतं.
काय आहे या?
हम्म?
काय?
चहा. आजीने चहा केलाय.
चहा आहे होय. गुलाबजामचा पाक आहे ना. केलता गुलाबजामुन.
चला, असू दे सगळ्यांना, बाय बाय, नमस्कार.